नमस्कार, बनकर हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी गजानन पाटील बनकर आपले स्वागत करतो. आज सव्वीस आगष्ट, पाहूयात पुढील चोवीस तासातील हवामान अंदाज. पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करत चला. पाहूयात पुढील चोवीस तासातील हवामान अंदाज. शेतकरी मित्रांनो, आजपासून राज्यामध्ये बऱ्याच भागाला पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. तर त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर उत्तर, जालना उत्तर, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, अकोला या जिल्ह्यामध्ये मध्यम ते एक दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता राहील. तसेच बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, सोलापूर, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची विखुरलेल्या स्वरूपात शक्यता राहील. तसेच हा पाऊस सार्वत्रिक नसेल. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा. चला, धन्यवाद.